बातमी आहे लातूरमधून. महाराष्ट्राच्या गोरगरिबांची जीवनवाहिनी असलेल्या एस टी बसच्या तिकीट दरात एकाच वेळी पंधरा टक्के दरवाढ करण्याचा जाचक निर्णय सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी अत्यंत जाचक आहे. राज्य सरकारने राज्यातील जनतेवर लादलेला हा निर्णय तातडीने रद्द करावा अशी मागणी लातूर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी यांनी यावेळी केली. एस टीच्या तिकिटाची भाडेवाढ राज्यात आजपासून लागू झाली आहे. त्यामुळे शहरातील आणि खेडेपाड्यातील सर्वसामान्य नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याची दखल घेत ठाकरे शिवसेनेच्या वतीने लातूर येथे जुना रेणापूर नाका मध्यवर्ती बस स्थानकासमोरील गेटवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी विभागीय नियंत्रक यांच्यामार्फत शासनाकडे पत्राद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, सहसंपर्क प्रमुख नामदेव चाळक, उपजिल्हा प्रमुख बालाजी जाधव, महानगर प्रमुख सुनील बसपुरे, युवा सेना जिल्हा प्रमुख दिनेश जावळे, शहर प्रमुख विष्णुपंत साठे, रेणापूर तालुका प्रमुख परमेश्वर सूर्यवंशी, त्र्यंबक मंगरुळे, राजाभाऊ घरटमल, विष्णू कांबळे, राजू कतारे, रफिक नाना, राहुल रोडे, खंडू जगताप, दिलीप भालेकर, समद शेख, दत्तू मोरे, प्रशांत मठ्ठ, करण शिंदे, महेश गायकवाड आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.